हाय गाईज, तुमचं स्वागत आहे Jatin phadke या चॅनलवरती. आता चाललो आम्ही, कुठे चाललो
टाके देवीला, टाके देवीला हे आवाज जाईल ना.
बोल जा. हा, चला आता गाडी घेऊन चाललो आम्ही. चला
अरे व्हिडिओ ऑन नाही आता, नाही आता बोल, आता बोल.
गाईज आम्ही चाललोय फिरायला. आता गाडी घेऊन चाललोय पनवेलला आम्ही. आधी गाडी पनवेलला लावू, मग जाऊ बसला. यांची मम्मी पण येत आहे संची आणि सान्या दिदी येतं, सान्या दिदी. चला बंद कर. गाईज आम्ही पोचलेलो सान्या दिदीकडं. आयुष बघू शकता मी. आयुष
गावामध्ये सांगतो असं गाव
मला लावला होता.
पाऊस पडला, भिजलो आता आता. गाईज आता सान्या दिदीकडे पोचलेलो आम्ही. आता जाऊ आम्ही, एक तासात निघू, एक तास ना.
काय प्लाझो कसला नवीन का?
प्लाझो रोज घालतो तुम्ही.
नीट बोल ना, नीटच नाही वाटत.
चला
वरण
गाईज या जेवायला बसलो डायरेक्ट. आता आले आल्या,
हा ती आली.
तू पण दाखव, तू पण वाचन दाखव जेवताना.
ए वरण नको दाखवू.
तू या साईडला खा, मी या साईडला खाईन.
जो पण आहे
मी नाही जेवला,
तुम्ही दोघं इथून इथून हाफ हाफ करा.
मी नाही जेवत, तू जेव.
तुला लावतो भात आहे
आहे रे,
मग भात्याला पाहिजे, भाकरीतच आहे.
गाईज
एकच भाकर आहे.
दोन आणलं.
कालची भाकर आहे ती.
गाईज आम्ही निघलेलो आहात. चला जाऊ आता बस मध्ये. ही माणसं दिसत ना मला. एक, दोन, तीन, चार आणि ही पाच. चला आई किती मिनिटं लागतील तिथे जायला तुला काय माहिती आहे? आईच ना माहित. चला मग गाईज ही बघा कशी वडापाव खायला थांबल्या खाली.
मागे वडापाव
जव जवले तरी वडापाव खात
जेवलो नाही, काहीच नाही खाला. फोटो यायला पाहिजे नीट म्हणून.
जवलीचा फोटो येतो नीट.
तू नीट नाही अरे
अजून किती नीट काढ करू शकता मग काला बोलतो
नको. जतीन असं चार्जिंग खपवतो मम्मी सगळी.
तू ब्लॉग बनवणार आहे?
चार्जिंग आहे.
चार्जिंग के
किती होती माहिती का? पन्नास होती, ऐंशी झाली.
गाईज तुम्ही बघू शकता वडापाव हातात आणला मी. आम्ही चाललो की आम्हाला वडापाव हातात आणला. गाईज तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे बस स्टँड
याच्यान हे येत ना ओटीच आहे. आली बघ कुठली
काय
भातान
भातान भातान म्हणजे आपल्या इकडे
नाही जाते का भातान विचार. हा विचार तू कोणाला तरी.
नाही काही भातान नाही गेलं
अरे यो मनात दाखवतो अख्खी कॅमेरा.
या
हसू का नको?
ए आयुष कुठं
गप ना लागलो.
ते चालले गाडी, त्याला हाताने वडापाव दिला नाही टावायला. गाईज, आता आम्ही निघलेलो आहोत. आता अर्धा तास तरी लागेल जायला. लोक थोडा टाइम होता. आयुष, ही तान्या दिदी बघा, तान्या दोन फोटो कर ना. गाईज, आता दुसरी बस भेटलेली आहे. ती बस तर किती होती, आमच्या मागच्या रूटला जाऊ. आम्ही चुकलेलो. त्यांच्या मम्मीने, आयुष त्यांच्या मम्मीने शिकवलेलं आम्हाला. त्यांच्या बस मध्ये बसवलेलं आम्हाला. मग मध्ये विचारलो, आता दुसरी बस भेटली, आता तिथं जाऊ शकतो. चला गाईज, let's go. Guys, आता पोहोचलेलो आम्ही. चालत चालत जायला लागतं. ती काय आपल्या वापसची गाडी नव्हती. चला, बाय डोंगराव. चला, आता आम्ही घरी चाललो. बस झाला फोटो बिटो, दमवला आम्हाला फोटो काढून.
होय, तुम्ही कमवली म्हणा फोटो काढून बाबा.
बाबा
हे कुठलं आहे? कुठला स्पॉट कुठला आहे?
हा आले.
बापा ए कुठला आहे?
काय ठेवलं
गाईज, हे फोटो काढतोय का?
या पैसे त्याच्या मस्त.
अजून फोटो दिवस चालू आहे आमचा.
अरे ह्या होतं अजूनच होतं.
मावशी आत्या फोटो कसा आलो वाढवलेला?
मस्त एक नंबर.
एक नंबर फोटो आला. आता आपण पुढच्या पैकी आली पाहिजे जाऊ.
बाबा.
हा, हे अलिबागला जाऊ ना.
इकडे बघ साईडला.
ए आता अलिबागला जायचा
अलिबागला आता उशीर होत, आता उशीर होईल.
बघा प्लॅन काय आता नाही
हा
कधीतरी
तर जाऊ दे.
हा कधीतरी जाऊ. सुट्ट्या संपू द्या, ऍडमिशन होऊ दे, नंतर जाऊ.
जतीनला काय
कसं आली
अलिबाग थोडीच.
बालाचं ऍडमिशन.
काही आता घरी निघाला आम्ही. आता सगळा झालेला आमचा फोटो बिटो काढून. चांगलीला भूक लागलेली आहे आणि आता ती जेवणार आहे पोटभर. आयुष, काही चला. काही आता कॉलेज जाऊ लागलेलो आहे. आमचा कॉलेज बारावीचा कॉलेज होता इथं. मी बारावीपर्यंत तिथं शिकले. एक वर्षानंतर इथं कॉलेज जाऊ लागलेला आहे. ही गाडी माझी. तर चाललो घरी. त्या आयुषला घेतो. आयुष तिकडे गेले, पुढे आला तो, मी आलो माग. चला काही चाललो आता मी. धनुज, ते आमचा धनुज.
गाईज, ह्यो आमचा शिरू, ह्यो आमचा धनुष, ही आमची वहिनी बसले जेवायला. हे अंडे खायला आणले यांनी बघा. हे रास्त बघा बा.
काल्या.
दादा आला.
अजून तू जेवून ते जेवून घेतो काय करते बघ पहिले.
गाईज, आद्या
पहिले जेवून जा मग वायर बनून राहिला का? मग जाऊ.
वायर कुठे?
आद्या
वायर कुठे?
मग मी येतो, मी पण येतो मग टाकायला.
ए आद्या, ए कांदा.
एकट्याच्या नाही व्हायचं.
ती गावाच्या रेनबो बघा घातला भारी तिथं. चल ना, असते असते, चल ना पुढं. आता आम्ही आला चायनीज खायला गेलतो, आता चाललो घरी.
रेनबो बघा, रेनबो.
रेनबो बघा कसा भारी आहे.
दिसत का?
चला गाईज, जातो आम्ही घरी आता. हा, अच्छा, चायनीज खायला आणलंय नाही नयननी पैसे भरले माझं.
मी नाही भरले, याने भरले आणि जतीनने. जतीन शेटनी आणले म्हणा चायनीज. बाबा शेट लोक आहेत.
नाही, मी नाही आणलं. नयनने आणलं चायनीज. चायनीज खातो बाई. दो
जतीनच्या ब्लॉग मध्ये सगळे या, सगळे ब्लॉग बनवा.
बघा,
बघा आणि बघा आणि बघा पण.
लाईक कर, लाईक करा,
लाईक करा आणि काय म्हणतात त्याला, सबस्क्राईब करा, लाईक कट कर, कट कर दोन मिनिटं, कट कर.
शेअर करा. नयनने ऑर्डर मागवलेली आहे. काय बोल बोल.
या राईस काल्या चिपल्याच्या इथं धीरज चायनीज व या राईस काला.
शिपलाई.
हो
गाई कसा खातो बघा. तर मी पण खाऊन घेतो पटापट.
हो,
चला, नाही चटण्यात पैसे भरले.
बाय.
ब्लॉग इथंच एंड करतो. साडे अकरा वाजले. Good night. चला, लाईक करा. चला.